पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राची लोकआस्था आहे. अशिक्षितांपासून उच्चशिक्षितांना एकत्र बांधणारी ही वारीची परंपरा महाराष्ट्र संस्कृतीचे वैभव आहे. छायाचित्रकार संदेश भंडारे यांच्या कॅमेऱ्याने चित्रित केलेल्या वारीतून लोकपरंपरेचे जिवंत दर्शन घडते, असे प्रतिपादन कुलगुरू डॉ. मनोहर चासकर यांनी केले. चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन करताना कुलगुरू डॉ. मनोहर चासकर यांनी अचानक उपस्थित विद्यार्थिनीस फीत कापण्यास सांगितले. वारीत जसा पूजेचा मान दिला जातो त्याप्रमाणे विद्यार्थिनीस नववर्षाच्या पहिल्याच दिवशी उद्घाटनाची फीत कापण्याचा मान मिळाला. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या भाषा, वाङ्मय व संस्कृती अभ्यास संकुल आणि माध्यमशास्त्र संकुलाच्या वतीने जागतिक ख्यातीचे छायाचित्रकार व माहितीपट निर्माते संदेश भंडारे यांचे 'वारी एक आनंद यात्रा' हे चित्रप्रदर्शन आणि फोटोग्राफी व डॉक्युमेंटरी फिल्म मेकिंग या विषयावर 2 दिवसीय कार्यशाळा विद्यापीठात आयोजित करण्यात आली. या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी विद्यापीठाचे कुलसचिव डॉ. डी. डी. पवार, नॅकचे संचालक डॉ. सुरेंद्र रेड्डी, डॉ. रमेश ढगे, डॉ. शैलजा वाडीकर, डॉ. पृथ्वीराज तौर, डॉ. पी. विठ्ठल, डॉ. चंद्रकांत बाविस्कर, डॉ. सुहास पाठक, डॉ. अविनाश कदम, डॉ. योगिनी सातारकर, डॉ. नीना गोगटे, डॉ. वैजनाथ अनमुलवाड, शिवाजी चांदणे आदींसह विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यापीठाच्या मुख्य प्रशासकीय इमारतीत हे चित्रप्रदर्शन गुरुवारी देखील सर्वांसाठी खुले राहणार आहे. या चित्रप्रदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन भाषा, वाङ्मय व संस्कृती अभ्यास संकुलाचे संचालक डॉ. दिलीप चव्हाण आणि माध्यमशास्त्र संकुलाचे संचालक डॉ. राजेंद्र गोणारकर यांनी केले आहे.
वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 1 जानेवारी 2025.
स्टाफ या ना या बाजूला.
भाषा, वाङ्मय व संस्कृती अभ्यास संकुल आणि माध्यमशास्त्र संकुलाच्या वतीनं आज इथे वारी एक आनंद यात्रा हे संदेश भंडारे यांच्या छायाचित्राचं प्रदर्शन आपण आयोजित करणार आहोत आणि त्यानंतर त्यांचं photography and documentary film making यावर कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. तर अतिशय चांगला योग आहे आणि हे जे वारी ही महाराष्ट्राचं एक आदरस्थान, श्रद्धास्थान आणि सर्वात महत्त्वाचा असा उत्सव असतो आणि याची जी क्षणचित्र आहे, विद्यार्थ्यांना हे कळावं की व्हिज्युअल्स जे असतात, आपण फोटोग्राफरमध्ये शिकतो की हजार शब्द एकीकडे आणि एक चित्र एकीकडे, पण ते चित्र कसं घ्यावं, त्याची स्थिती कशी असते, त्याचा लाईट्स कसं असते, प्रकाश कशी असते आणि त्याचं जे कल्चर जे आहे ते कसं समजून घेतलं पाहिजे, त्याची कशी छायाचित्रण केलं पाहिजे, याचं आपल्याला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन संदेश भंडारे सर करणारे. संदेश भंडारे हे महाराष्ट्रातील प्रख्यात असे छायाचित्रकार आहेत. तमाशा एक रांगडी गंमत आणि वारी एक आनंद यात्रा ही त्यांची दोन पुस्तकं प्रकाशित आहेत.
निवडी ही त्याची चित्र मालिका प्रसिद्ध आहे. कुस्ती याचे सुद्धा त्यांनी चित्र काढलेली आहे. अशा वेगवेगळ्या विषयावर त्यांनी अतिशय सुंदर सामाजिक जीवनाचं चित्रण करणारे, महाराष्ट्राचं दर्शन घडवणारे असे चित्र त्यांनी काढलेले. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहोत. त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. ते आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू आदरणीय डॉक्टर मनोहर चासकर सर. मी भाषा व वाङ्मय संकुलाचे संचालक आदरणीय डॉक्टर दिलीप चव्हाण सरांना विनंती करतो की त्यांनी कुलगुरू यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. ज्यांच्या चित्रांचं इथं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि जे आपल्याला कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन करणार आहेत असे महाराष्ट्रातील प्रख्यात छायाचित्रकार आदरणीय संदेश भंडारे सर यांचं विद्यापीठाच्या वतीनं स्वागत करावं अशी मी विनंती करतो. आदरणीय डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. त्याचप्रमाणे या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या विद्यापीठाचे कुलसचिव आदरणीय डॉक्टर टी. डी. पवार सर यांचं स्वागत करावं अशी मी विनंती करतो. इंग्रजी विभागातील ज्येष्ठ प्राध्यापक आदरणीय डॉक्टर रमेश ढगे सर यांनी. तसेच इथे नॅकचे संचालक आदरणीय डॉक्टर रेड्डी सर, सुरेंद्रनाथ रेड्डी उपस्थित आहेत. मी पृथ्वीराज तौर सरांना विनंती करतो की त्यांनी रेड्डी सरांचं देखील स्वागत करावं. संदेश भंडारे सर, दोन शब्द.
नाही.
दोन शब्द.
तमाशा आणि वारी हे दोन विषय तुम्ही उल्लेख केला. वारी हा विषय असा आहे की इतका महाराष्ट्रात सर्वसामान्य माणसांना एकदम जोडणारा विषय आणि त्याचं प्रदर्शन तुम्ही लावलं त्याबद्दल मी व्यक्तीचे आभारी आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी मदत केली त्यांचा पण मी ऋणी आहे. आणि आपण आस्वाद घ्या. तुम्हाला काही विचारायचं असेल तुम्हाला विचारू शकता. मी इथे 2 तास उपलब्ध आहे.
हे दोन्ही दिवस हे चित्र प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे. आपले नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र यांना देखील आपण कळवावं अशी विनंती करतो. सन्माननीय कुलगुरू महोदय यांना विनंती करतो की
जे भंडारे सरांनी या ठिकाणी फोटो एक्झिबिशन लावलेलं आहे, त्यानिमित्त उपस्थित माझ्या समवेत विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव डॉक्टर डी. पवार सर, ज्यांनी हे प्रदर्शन लावलेलं आहे ते भंडारे सर. आणि अतिशय चांगला उपक्रम वर्षाच्या प्रारंभी पहिल्याच दिनी विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी सुरू केला ते इंग्रजी विभागातील डॉक्टर चव्हाण सर, तसेच डॉक्टर गोनारकर सर, ह्या सगळ्यांच्या प्राध्यापकांच्या मदतीनं वारी आणि तमाशा ह्याच्यावरती हे फोटो एक्झिबिशन ठेवलेलं आहे. ज्यावेळी मी ही दोन्ही पुस्तकं पाहिली आणि वारीचं पहिलं पान ज्यावेळी त्याचं उलगडलं गेलं आणि पुढची 10-12 पानं पाहिल्यावरती किती चित्रात जिवंतपणा आहे हे खरं तर याच्यामधनं जाणवतं. आपण जर ते पुस्तक किंवा हे एक्झिबिशन बारकाईनं पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल का हुबेहूब वारीचं ज्यांनी वारी अनुभवलेली आहे. मी गेले कित्येक वर्ष ज्ञानदेवाच्या आणि तुकारामाच्या भूमीमध्येच वाढलेलो असल्यामुळे वारी काय असते, वारीची परंपरा कशी असते हे अगदी जवळून आणि वारीत सहभागी होऊन पाहिलेलं आहे. त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टींचं नियोजन किती वारकरी आपले बांधव जरी शिक्षित नसतील, अशिक्षित असतील, परंतु चांगल्या सुशिक्षितपेक्षाही अतिशय उत्कृष्ट नियोजन करतात. आणि आता त्याच्यामध्ये ITतले इंजिनियर असतील, नवीन नवीन रूढी असतील, किंबहुना बाहेरच्या देशातील नागरिकही वारीमध्ये सहभागी व्हायला लागलेले आहेत. आणि वारीचं महत्त्व, संघटन काय असतं हे सगळं वारीतनं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जरी वारीला गेला नाही, परंतु भंडारे सरांनी आपल्याला एक मेजवानी दिलेली आहे का जिवंत वारीचं जे काही फोटोग्राफीमधनं त्यांनी एक्झिबिशन मांडलेलं आहे अतिशय सुंदर आहे. आणि मला असं वाटतं या वर्षाच्या जो काही प्रवास आता 2025मध्ये सुरू होणार आहे, पहिल्याच दिवशी इतकं छानसं एक्झिबिशन लावणं, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं आणि फोटोग्राफीसुद्धा एक कला आहे, जिवंतपणा माणसामध्ये विद्यार्थ्यांमध्ये आणू शकते, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भंडारे सरांनी प्रभा केलेली दोन्ही पुस्तकं. तमाशा ही सुद्धा एक कला आहे, ही सुद्धा एक परंपरागत महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं जी परंपरा आहे ती जर नवीन पिढीला माहिती व्हायची असेल तर त्यांनी नुसतं पुस्तक पाहिलं, वाचलं जरी नाही पाहिलं तरी त्यांना तमाशा आणि वारी हे दोन्ही अवगत होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि नवीन वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी, प्राध्यापकांसाठी हे वर्ष आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये, मनामध्ये चांगले विचार राहावेत, निर्व्यसनी असावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड. विद्यापीठामध्ये नवीन वर्षाचं पहिल्याच दिवशी आज या ठिकाणी सुमित भंडारे यांच्या वतीनं 2 दिवसाचं वर्कशॉप निशुल्क विद्यार्थ्यांसाठी फोटोग्राफी या विषयावरती आयोजित केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने पहिल्यांदा फोटो प्रदर्शन, तमाशा व वारी या दोन आपल्या त्या रूढी महत्त्वाच्या आहेत, त्याच्यावरती त्यांनी जी अप्रतिम अशी फोटोग्राफी तयार केलेली आहे त्या फोटोग्राफीचं एक्झिबिशन विद्यापीठामध्ये ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर 2 दिवस विद्यार्थ्यांना फोटोग्राफीविषयी वर्कशॉप, चांगल्या रीतीनं फोटोशूट कसे करावेत, किंबहुना त्याचा विद्यार्थ्यांना स्किल म्हणून उपयोग कसा करून घेता येईल भविष्यामध्ये आणि आपल्या पदवीबरोबरच आपल्याला व्यावसायिकता जपायची असेल तर एक उपजीविकेचं साधनसुद्धा ही फोटोग्राफी होऊ शकेल, असा एक मानस प्राध्यापक डॉक्टर गोनारकर, प्राध्यापक दिलीप चव्हाण यांच्या मनामध्ये आला आणि खऱ्या अर्थानं त्यांनी त्याची सुरुवात केली. प्रथमतः मी दोन्ही विभाग प्रमुखांना मनापासून शुभेच्छा देतो व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना. एक अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी सुरू केला आहे. या फोटोग्राफीचं उद्घाटन, एक्झिबिशनचं उद्घाटन करत असताना मला असं जाणवलं, वारी आणि तमाशामध्ये जरी नव्या पिढीने या दोन गोष्टी पाहिल्या नसतील, ज्यांनी पाहिल्या नसतील हे फोटो पाहून त्यांना असं वाटेल तर जिवंतपणा किती फोटोमध्ये दिसू शकतो आणि फोटोमुळे त्यांना वारी आणि तमाशा या दोन्ही परंपरा महाराष्ट्रामध्ये किती खोलवर रुजलेल्या आहेत याचा अनुभव या विद्यार्थ्यांना पाहायला मिळत आहेत. म्हणून मी भंडाऱ्यांचं विद्यापीठाच्या वतीनं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि नवीन वर्षाच्या माझ्या सर्व प्राध्यापकांना आणि विद्यार्थ्यांना चारही जिल्ह्यातल्या मनापासून नवीन वर्ष त्यांना सुखाचे, समृद्धीचे आणि ज्ञान ग्रहण करण्याचे जावो अशी अपेक्षा व्यक्त करून शुभेच्छा देऊन माझं मनोगत संपवितो. धन्यवाद.
नमस्कार, MCRच्या न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र संकुल आणि भाषाशास्त्र संकुलाच्या वतीने फोटोग्राफी आणि छायाचित्र प्रदर्शन व फिल्म मेकिंग ही 2 दिवसीय कार्यशाळा सुरू होते. या कार्यशाळेच्या अनुषंगाने आपण विद्यापीठातल्या माध्यमशास्त्र संकुलाचे संचालक प्रोफेसर डॉक्टर गोनारकर सर सोबत आहेत. काय सांगाल सर या प्रदर्शनाबाबत?
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे छायाचित्रकार संदेश भंडारे यांचा वारी हा जो विषय आहे, या विषयावर इथं चित्रप्रदर्शन आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्राची जी एक लोकपरंपरा आहे महत्त्वाची, त्याचं चित्रण अतिशय चांगल्या पद्धतीने संदेश भंडारे यांनी केलेलं आहे आणि त्याच्यातील काही मोजकी छायाचित्र इथं प्रदर्शनात ठेवलेली आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी आम्ही कार्यशाळेचे आयोजन केलेलं आहे. या कार्यशाळेमध्ये फोटोग्राफी आणि डॉक्युमेंटरी फिल्म मेकिंग या विषयावर संदेश भंडारे सर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. एक चित्र हजार शब्दांच्या बरोबरीचं असतं असं म्हटलं जातं आणि म्हणून ही फोटोग्राफी करत असताना इथली जी लोकपरंपरा आहे, संस्कृती आहे, इथलं समाज जीवन आहे, या समाज जीवनाचं अतिशय नेमकं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं चित्रण कशा पद्धतीने करता येऊ शकतं, त्याच्यासाठी आपला विषय कसा निवडावा, आपण छायाप्रकाशाचा वापर कसा करावा, रंगसंगती कशी वापरावी आणि त्याचा एक जो प्रभाव असतो समाज मनावर पाडण्याचा, ते कौशल्य कसं हस्तगत करावं, यामध्ये संदेश भंडारे सर अतिशय निपुण आहेत, त्यांचं कौशल्य प्राप्त आहे. अशा एका प्रथितयश आणि नैपुण्य संपन्न व्यक्तीचं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना नववर्षाच्या पहिल्या दिवशी मिळत आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. मी मनापासून संदेश भंडारे सर यांचं स्वागत करतो आणि विद्यार्थ्यांनी या महत्त्वाच्या कार्यशाळेचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील करतो.
धन्यवाद सर. एकूण 64 कला आहेत. या 64 कलापैकी एक कला म्हणजे छायाचित्रकार आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे संदेश भंडारे सर यांचं छायाचित्र प्रदर्शन सध्या स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये माध्यमशास्त्र संकुलाच्या वतीनं व भाषाशास्त्र संकुलाच्या वतीनं या ठिकाणी हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. नुकतंच सरांचं वारी आणि आनंद यात्री हे पुस्तकसुद्धा छायाचित्राचं प्रसिद्ध झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील संदेश भंडारे सर हे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, ही 64वी कला सध्या विकसित करण्यासाठी काय नवीन पावलं उचलायला हवीत?
कॉलेजच्या आणि विद्यापीठाच्या पातळीवर जर हा प्रश्न जेव्हा विचारला असेल तर विद्यापीठाचा हा जो प्रयोग आहे हा मी एकदम स्वागतार्ह मानतो, कारण कला निर्मिती ही फार मोठी प्रक्रिया आहे आणि त्याच्याकरता माध्यम स्कूल असेल किंवा इंटरनॅशनल स्कूल असेल, दिलीप चव्हाण असतील किंवा आपले सर आहेत, हा गोणारकर सर आहेत, ते त्या माध्यम शाळेत शिकवतात.
सर. हो.
तर त्या माध्यम शाळेमध्ये म्हणजे स्कूल आपण त्या कॉलेज म्हणतो, दृश्य माध्यमाचं आकलन करून घेण्याची जर आपली शिक्षण दिलं गेलं तर चांगलं दृश्य.
येस.
विद्यापीठाच्या आणि माध्यमशास्त्राच्या संकुलाच्या वतीनं 2 दिवसीय कार्यशाळा छायाचित्रांची आहे, काय सांगशाल?
नमस्कार, मी गणपत माखणे. माझं MSc B.Ed section झालेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मी सध्या महाराष्ट्रभर कीर्तन करत समाज प्रबोधन करत असतो आणि वारी हा माझा जिव्हाळ्याचा विषय आहे.
बरं.
माझ्या कुटुंबात अगदी सुरुवातीपासून एक 2-4 पिढ्यापासून वारीही चालते आणि विद्यापीठामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम राबवला जात आहे हे मला जेव्हा समजलं तेव्हा मी माझ्या कीर्तनाचा एक कार्यक्रम मिस करून हे पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे. सर्वप्रथम मी विद्यापीठाच्या प्रशासनाचं एक वारकरी या नात्यानं आणि एक विद्यार्थी या नात्यानं खरोखरच आभार व्यक्त करतो. नववर्षाच्या अगदी पहिल्याच दिवशी असा आगळा वेगळा उपक्रम विद्यापीठाने विद्यार्थ्यासाठी राबवलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही वारकरी म्हणून जे जीवन जगतोय, वारीमध्ये जेव्हा आम्ही 15 ते महिना दिवस जे पायी चालतोय त्याचं डॉक्युमेंटेशन केलेलं आहे कुणीतरी, असे आदरणीय छायाचित्रकार महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संदेश भंडारे सर यांनी केलं आहे. असं जेव्हा मला सोशल मीडियाच्या माध्यमातून समजलं तेव्हा मी माझ्या मनातील जो मोह आहे ही प्रदर्शनी पाहण्यासाठी येण्याचा तो टाळू शकलो नाही. तो आलो तर त्यासाठी आम्ही जे माध्यमशास्त्र संकुलनाचे जे डायरेक्टर आहेत आदरणीय राजेंद्रजी गोणारकर सर यांनी नेहमीच वेगवेगळ्या संकल्पना राबवत असतात. सरांचंही मी वारकरी या नात्यानं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी असा आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला आनंद या गोष्टीचा झाला की आम्हा वारकऱ्यांचं जे 15 दिवसाचं जे पायी जे चालत आम्ही आळंदीपासनं जे पंढरपूरपर्यंत जातो आहे, त्या आमच्या प्रत्येक संस्कृतीचं एक वेगळ्या पद्धतीनं चित्रण संदेश भंडारे सरांनी केलेलं आहे. हे एक वारकरी या नात्यानं माझ्या मनात आगळा वेगळा आनंद आहे. आणि हे सर्व ज्यांनी उपलब्ध करून दिले ते चव्हाण सर असतील आपल्या इंग्रजी विभागाचे आणि गोणारकर सर असतील, यांचं खरोखरच विद्यार्थी या नात्यानं तर मी त्यांचे ऋण व्यक्त करतो, पण वारकरी या नात्यानं की आमच्या जी एक अशी महत्त्वाची जी संस्कृती म्हणतो आपण वारकऱ्यांची, त्या संस्कृतीचं जतन आणि संवर्धन त्यांच्या माध्यमातून कुठेतरी होताना आम्हाला दिसतंय. तुम्ही हे प्रत्येक चित्र पाहू शकता. हे प्रत्येक चित्र हे काहीतरी वेगळेपण दाखवतं आणि ते आम्हा वारकऱ्यांचं वेगळेपण टिपण्याचं काम संदेश भंडारे सरांनी केलेलं आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र संकुल आणि भाषाशास्त्र संकुलाच्या वतीनं हा जो वारकरी संप्रदायातील छायाचित्राचं प्रदर्शन भरवलं आहे, ह्या प्रदर्शनाला संपूर्ण विद्यार्थीच नव्हे तर वारकरीसुद्धा या प्रदर्शनाला भेट द्यायला येत आहेत आणि विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे, एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.